शिवसेनेमध्ये फूट पडून अनेक आमदार शिंदे गटामध्ये गेल्यामुळं ठाकरे गट यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे. अशातच पाच असे नवीन चेहरे आहेत की ज्यांना udhav Thackeray यांनी उमेदवारी जवळपास निश्चित केली असून त्यांना कोणत्या विधानसभेतून निवडणूक लढवायची याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. असे पाच असे नवीन चेहरे आहेत की ज्यांना udhav Thackeray यांनी उमेदवारी घोषितच केलेली आहे. यातील पहिला जो नवीन चेहरा आहे तो म्हणजे तेजस्विनी घोसाळकर. आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या मारून हत्या केली गेली होती. तेजस्विनी घोसाळकर या त्यांच्या पत्नी असून शिवसेनेचे नेते विनोद घोसाळकर यांच्या त्या सून आहेत. त्या दहिसर विभागातून ठाकरे गटाच्या नगरसेविका म्हणून काम पाहतात. त्यांना दहिसर विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून विधानसभेची उमेदवारी मिळणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये दहिसरच्या विद्यमान आमदार मनीषा चौधरी यांचं आव्हान असणार आहे. त्यामुळं तेजस्विनी घोसाळकर यांची ही पहिलीच विधानसभेची निवडणूक असणार आहे. दुसरं जे नाव आहे ते म्हणजे वरुण सरदेसाई. वरुण सरदेसाई यांना udhav Thackeray यांनी वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघातून तयारी करण्याचे आदेश दिले आहेत. आपल्याला माहिती आहे, वांद्रे पूर्वमध्ये सध्या काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांचं नाव ईशा झिशान सिद्दीकी असं आहे. परंतु काँग्रेसपासून ते थोडं लांब आहेत आणि या विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी गद्दारी केल्याचा ठपका त्यांच्यावर आहे. परंतु यापूर्वी देखील बाळा सावंत आणि तृप्ती सावंत यांच्या रूपानं त्या ठिकाणी ठाकरेंनी आपले उमेदवार निवडून आणले होते आणि याच मतदारसंघातून नारायण राणे यांचा देखील ठाकरेंनी पराभव केला होता. त्यामुळं वांद्रे पूर्व हा ठाकरेंचा बालेकिल्ला असून वरुण सरदेसाई हे वांद्रे पूर्वमधून पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. तिसरं जे नाव आहे ते म्हणजे विक्रांत जाधव यांचं. विक्रांत जाधव अर्थात ते भास्कर जाधव यांचे सुपुत्र आहेत आणि विक्रांत जाधव हे पहिल्यांदाच ठाकरे गटाकडून यंदा विधानसभेची निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. udhav Thackeray यांनी त्यांना गुहागर या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे आदेश दिलेले असून त्यांची उमेदवारी जवळपास ठाकरेंनी निश्चित केलेली आहे. त्यामुळे भास्कर जाधव यांच्या ऐवजी त्यांचे पुत्र विक्रांत जाधव हे पहिल्यांदाच विधानसभेच्या आखाड्यात उतरतील. चौथं जे नाव आहे अर्थात ते म्हणजे जळगावमधील ठाकरेंच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी. वैशालीताई सूर्यवंशी या जळगावमधील आरोतात्या पाटील यांच्या कन्या असून निर्मल सीड्सच्या सर्वेसर्वा आहेत. यंदा जळगाव लोकसभेमध्ये भाजपचा मोठा विजय झाला, पण आश्चर्याची गोष्ट ही होती की जळगावातल्या इतर विधानसभा मतदारसंघातून भाजपला पन्नास पन्नास ते सत्तर सत्तर हजारचं लीड भाजप उमेदवाराला मिळाला असताना भडगाव पाचोरा विधानसभा मतदारसंघातून भाजपला रोखण्याचं महत्त्वाचं काम वैशालीताई सूर्यवंशी यांनी केलं. त्यांचा सामना शिंदे गटाचे आमदार आणि त्यांचे बंधू किशोरप्पा पाटील यांच्या विरोधात होणार आहे. वैशालीताई सूर्यवंशी ह्या गेल्या दोन वर्षापासून तयारी करतायत, त्यामुळं भडगावमधून त्यांचा विजय हा निश्चित मानला जातोय.